नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ पश्चिमेला हरितालिका तीज कार्यक्रमाचे आयोजन. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला कृष्णा मॅरेज हाॅल येथे रविवारी श्री पशुपतीनाथ नेपाळी समाजाच्या वतीने हरितालिका तीज दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील उपस्थित होते. नेपाळी समाजाच्या वतीने ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात नेपाळी संस्कृतीवर आधारित पारंपरिक वेशभूषा करून महिलांनी नेपाळी गीतावर नृत्य सादर केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे रोहित प्रजापती, राजेंद्र मिश्रा आदी उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.